मित्रांनो, संसदेच्या दोन्ही सभागृहामधनं 140च्या आसपास खासदार निलंबित होण्याची घटना अभूतपूर्व आहे. याच्या आधी इतके खासदार एका झटक्यात कधीच निलंबित झाले नव्हते. त्याच्यामुळे या घटनेवरती गदारोळ होणं स्वाभाविक आहे, राजकारण होणं साहजिक आहे आणि ते होऊनही राहिलं. याच्याबद्दल ज्या बातम्या येऊन राहिल्या मीडियामध्ये त्या जर आपण वर वर पाहिल्या तर आपल्यालाही याच्यामध्ये आश्चर्य वाटू शकते. पण संसदेची प्रतिष्ठा, सन्मान हे सगळं जपण्याची जबाबदारी यांच्याकडे आहे, असे ते Rajyasabha आणि लोकसभेचे अध्यक्ष त्यांच्या घटनात्मक अधिकारांचा वापर करून त्यांनी जी कारवाई केली त्या कारवाईला विरोधक जे छछोरपणे उत्तरं देऊन राहिले की नाही ते खूपच वाईट आहे. काल संसदेच्या परिसरामध्ये आपल्याला हेच दिसलं. एका राज्यसभेच्या खासदारांनी उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhad यांची मिमिक्री केली. सगळे विरोधी पक्षांचे खासदार ते बघून टाळ्या वाजवत होते, खिदळत होते. राहुल गांधींनी तर त्याचा व्हिडिओ बनवला. याच्यामधनं एक लक्षात येतं की ही या लोकांची सरंजामशाही वृत्ती आहे आणि हा यांचा लोकशाहीचा आदर आहे. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी अश्विन अघोर, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, विरोधी पक्षाच्या खासदारांनी लोकसभेत आणि राज्यसभेत प्रचंड गोंधळ घातला 2-3 दिवस. हजारदा सांगून सुद्धा ते ऐकत नव्हते, आपल्या जागेवर शांत बसत नव्हते, वेलमध्ये येऊन दंगा करत होते. त्यांची मागणी अशी होती की मोदी आणि शहा, पंतप्रधान Narendra Modi आणि Amit Shah सभागृहात का येऊन नाही राहिले? त्यांनी सभागृहात यायला पाहिजे. सुरक्षेचा जो काही मुद्दा आहे, लोकसभेमध्ये जे घडलं, सुरक्षेच्या दृष्टीने जे घडलं ते त्याच्याबद्दल चर्चा काऊन नाही करू राहिले? याच्यासाठी विरोधी पक्षाच्या खासदारांनी गोंधळ घातला. चांगले सिनियर खासदार सुद्धा याच्यामध्ये होते. वेलमध्ये आले, काय वाटेल ते केलं. लोकसभा Rajyasabha दोन्ही ठिकाणी गोंधळ घातला. म्हणजे असं वाटत होतं की यांनी ठरवून हे सगळं केलेलं आहे. आणि या सगळ्या भानगडीमध्ये दोन्ही बाजूचे मिळून, म्हणजे दोन्ही हाऊसचे, लोकसभा आणि Rajyasabha इथले विरोधी पक्षाचे 140 खासदार निलंबित झाले. आता याचा निषेध म्हणून ते निदर्शनं करून राहिले. लोकसभेच्या आवारामध्ये Mahatma Gandhi ंचा पुतळा आहे, त्याच्या पायाशी बसून हे लोकशाही वाचवायला निदर्शनं करत होते, तिथे बसून घोषणाबाजी करत होते. म्हणजे असं दाखवत होते की जणू काही लोकशाहीची काळजी यांनाच आहे, बाकी सगळेजण लोकशाहीचा खून करू राहिले, लोकशाही संपवायला निघालेली आहे, इन्स्टिट्यूशन संपवायला निघालेली आहे. आणि जर यांनी आंदोलन नाही केलं आज तर उद्यापासून देशात हुकुमशाही येणार आहे. आता या आंदोलनामध्ये तृणमूल Congress चे राज्यसभेचे खासदार आहे Kalyan Banarjee, तेही सामील आहे.
हे सगळं बघून म्हणजे जे विरोधी पक्षांचे खासदार तिथे घोषणाबाजी करत होते, नारेबाजी करत होते, प्रोटेस्ट करत होते, ते बघून या बॅनर्जी साहेबांना आला ताव आणि मग त्यांनी आपली ॲक्टिंग स्किल दाखवायचा, त्याची खुमखुमी आली ॲक्टिंग स्किल दाखवायची. आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांनी Jagdeep Dhankhad जे उपराष्ट्रपती पण आहेत आणि Rajyasabha चे सभापती पण आहेत, त्यांनी त्यांची धनखडांची त्यांनी मिमिक्री केली. कोणी? Kalyan Banarjee. आणि ते ज्या प्रकारे बोलतात, ज्या प्रकारे त्यांचं टोनिंग असतं, ज्या प्रकारे ते हातवारे करतात बोलताना, त्यांची बॉडी लँग्वेज जशी असते, ते त्याची मिमिक्री करत होते, त्याची नक्कल करत होते. आता हे बघून बाकीच्या खासदारांना मोठी गंमत वाटू लागली, ते वाहून टाळ्या बिळ्या वाजवायला लागले. आणि या सगळ्या तमाशाला तिथे राहुल गांधी पण उभे होते. आधी तर ते बघत होते नुसते, मग त्यांनी खिशातनं मोबाईल काढला आणि त्याचा व्हिडिओ बनवला. आता या गोष्टीमधनं ही आपल्याला वरवर दिसते की एका खासदारांनी मिमिक्री केली, दुसऱ्या खासदारांनी व्हिडिओ बनवला. पण हे जितकं दिसून राहिलं ना तितकं सोपं नाही आहे. ही यांची मानसिकता आहे. यांना काय वाटते का आपण कोणीतरी तोपचंद आहोत आणि कोण किड्या मुंगीसारखे लोक आपल्यासमोर बसले आहे, आपल्यावरती हुकूमत गाजवून राहिले, यांनी आमच्या पायाशी बसायला पाहिजे आणि हे कुठे जाऊन बसले त्या खुर्चीमध्ये, तिथे आमचा अधिकार आहे, आम्ही तिथे बसायला पाहिजे, तर हे लोक जाऊन बसले. ही यांची मानसिकता आहे. त्याच्यातनं हे सगळं येऊन राहिलं. ही मिमिक्री, मग ते टाळ्या वाजवून खिदळणं, त्याचा व्हिडिओ करणं, या मानसिकतेमधून ही जी नीच मानसिकता आहे लोकांमध्ये हे करायची, डिस्क्रिमिनेट करायची, त्या नीच मानसिकतेमधूनच पंतप्रधानांना मग मौत का सौदागर, गंगू तेली वगैरे म्हटलं. त्याचं कारण काय आहे की एक मागास वर्गातला, OBC क्लासमधला, दिल्लीच्या बाहेरचा माणूस, जो लुटियन्स दिल्लीच्या बाहेर होता, लुटियन्स दिल्लीमध्ये कधीच नव्हता, दिल्लीशी ज्याचा काही संबंध नाही, एक चहा विकणारा रेल्वे स्टेशनवर, तो माणूस पंतप्रधान झाला. एकदा नाही दोनदा झाला आणि दोन्ही वेळेला प्रचंड बहुमताने पंतप्रधान झाला. याचा सगळ्यांना राग आहे. हे जे सरंजामशाही फ्युडल मेंटॅलिटीचे लोक आहेत ना, त्यांना ह्याचा खूप राग आहे. या सगळ्याचा राहुल गांधींना इतका राग आहे की ते तर एकदा संसदेत पण म्हणाले होते की मोदी को लोग डंडे मारेंगे, ये करेंगे, वो करेंगे. म्हणजे यांची अशी सुप्त इच्छा आहे की जर माझ्या हातात अधिकार आले तर मी दंड असं करेन.
आता या सगळ्या ह्याच्यामध्ये हे जे काही चालू आहे लोकसभा संसदेच्या आवारामध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली आहे का? उठसूट समानता, जातीअंत, समाजवाद, नेहरूवाद, गांधीवाद या सगळ्या गोष्टींवरती आभाळ हलवणारे विचार जनता जे आहे ना ते एकदम शांत आहे. कोणीच काही खोकलून नाही राहिलं, सगळे गडी गुपचूप. आता उपराष्ट्रपती पदाची खिल्ली उडवून राहिले, उपराष्ट्रपती पदाचा अपमान होऊन राहिला, संस्थात्मक घटनात्मक पदाचा अपमान होऊन राहिला. आणि ते करून राहिलं कोण? राहुल गांधी, Kalyan Banarjee. त्याचा यांना काही प्रॉब्लेम नाही. आता देशातली लोकशाही आणि घटनात्मक संस्था वगैरे यांचा काही अपमान नाही होऊन राहिला. पण हेच जर का एखाद्या भाजपच्या खासदारांनी केलं असतं ना, तर यांनी असा आभाळ कोसळल्यासारखं बोंबलत सुटले असते का बस रे बस. पण आज आपला मालकच हे करून राहिला, आपला मालकच याच्यामध्ये सामील आहे, तर बोलता कोणाला, टीका करता कोणावर? चहा बिस्किटचा प्रश्न आहे ना, रोजीरोटीचा प्रश्न आहे ना. म्हणून सगळे फेविकॉल पिऊन गप्प बसले आहे. आणि हे सगळे आहेत गांधीवादाच्या नावाखाली हिंसेला चिथावणी देणारे. स्वतःला गांधीवादी म्हणत म्हणत हे रोज उठून लोकांना हिंसा करायला प्रवृत्त करत असतात. आता उपराष्ट्रपती हे देशातलं दुसरं सगळ्यात मोठं सर्वोच्च घटनात्मक पद आहे. त्या पदावर जी कोणी व्यक्ती बसलेली आहे ती तुम्हाला आवडत असो नसो, त्याचा मान सन्मान राखला गेलाच पाहिजे. पण ज्यांना स्वतःला पंतप्रधान व्हायचं आहे, मात्र आता फक्त एक साधे खासदार आहे, पंतप्रधान तर काही होता येऊन नाही राहिलं, पंतप्रधान होण्याची काही क्षमताही नाही आहे, तरी पंतप्रधान व्हायचं आहे, पण आहेत साधे खासदार, तरीसुद्धा म्हणजे घटनात्मक पद जे असतं, संस्थात्मक पद जे असतं, त्याचा मान राखण्याची यांना समज नाही. यांना अशा लोकांना जनतेनी का निवडून द्यायला पाहिजे? यांची खासदार होण्याची तरी लायकी आहे का? 8 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या एखाद्या खासदाराचा जर का हा दर्जा असेल तर यांच्यात आणि पानठेल्यावरती जे सडकछाप लोक उभे राहून दिवसभर गप्पा मारत असतात, पान खर्रा खाऊन थुकत पचापच इकडे तिकडे, त्यांच्यामध्ये काय फरक राहिला? यांना सरकार सोडा, म्हणजे सरकारमध्ये येण्याचा, सरकार स्थापन करण्याचा, पंतप्रधान होण्याचा सोडा, पण खासदार होण्याचा तरी अधिकार आहे का? नाही आहे. कधी हे राष्ट्रपतींना राष्ट्रपत्नी म्हणतात, कधी पंतप्रधानांचा अपमान करतात. ही यांची लायकी आहे आणि हेच यांचे संसदेमधले मुद्दे आहे. अरे याच्यासाठी पाठवलाय का तुम्हाला जनतेने तिथे? हे फालतूपणा करायला पाठवलाय की त्यांचे प्रश्न तिथे मांडायला पाठवलाय?
आज आणखीन एक घटना घडली. दिल्लीमध्ये Mamata Banarjee आपल्या पक्षाच्या 10 खासदारांना घेऊन पंतप्रधानांना भेटायला गेल्या, डेलिगेशन घेऊन. त्यांचं म्हणणं काय होतं की बा पश्चिम बंगालचे खूप लाखो कोटी, 1,60,000 का 1,16,000 करोड रुपये केंद्राकडनं येणार आहे वेगवेगळ्या योजनांमधले, वेगवेगळ्या स्कीम्सचे, ते काय आम्हाला केंद्र सरकार देऊन नाही राहिलं, ते आम्हाला कधी देणार हे विचारायला आम्ही डेलिगेशन घेऊन गेलो होतो. राज्याचे पैसे थांबवून ठेवले आहे केंद्र सरकारने, तर त्याच्यासाठी आम्ही पंतप्रधानांना भेटलो. तेव्हा जेव्हा त्या या मीटिंगनंतर पत्रकारांशी बोलत होत्या तेव्हा कल्याण बॅनर्जींनी जे केलं त्याचं त्यांनी चक्क समर्थन केलं. पत्रकारांनी जेव्हा त्यांना विचारलं की ते जे झालं त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, त्या म्हणाल्या की ती काही फार मोठी घटना नाही आहे, लहानशी घटना आहे, जर राहुल गांधींनी व्हिडिओ केला नसता तर तुम्हाला कळलं पण नसतं. म्हणजे इतकी इतकी साधी घटना, इतकी लहान घटना आहे, उपराष्ट्रपतींचा अपमान. त्यांच्यापैकी कोणाचा अपमान झाला असता तर आत्तापर्यंत किती रडारड केली असती या लोकांनी. आणि जेव्हा Mamata Banarjee हे सगळं बोलत होत्या तेव्हा हे Kalyan Banarjee त्यांच्या बाजूला उभे होते. म्हणजे बघा, या सगळ्या गोष्टींना, या सगळ्या फ्युडल मेंटॅलिटीच्या नेत्यांचा पाठिंबा आहे, त्यांच्या पाठिंब्यावरती हे सगळं सुरू आहे. मुळात कसं राहते का, Rajyasabha किंवा विधान परिषद इथे जे खासदार किंवा आमदार जातात ते काही लोकांमधनं निवडून जात नाही, ते जे जातात ते विद्वान लोक जातात, ते काहीतरी कलाकार लोक जातात. उद्देश असा आहे की या लोकांच्या विद्वत्तेचा, या लोकांच्या ज्ञानाचा सरकारला आणि देशाला फायदा झाला पाहिजे, त्याच्यासाठी या लोकांना विधान परिषद आणि राज्यसभेमध्ये पाठवायचं. Rajyasabha म्हणजे तर वरचं अप्पर हाऊस, वरचं सभागृह म्हणतात, लोकसभेपेक्षा वरती आहे ते, त्याचा मान जास्त आहे. आणि तिथले कथित विद्वान खासदार किती नालायक आहेत ते आज आपण बघून राहिलो. ही जी घटना घडली, जगदीप धनखडांचा अपमान करण्याची जी कल्याण बॅनर्जींनी जो अपमान केला, त्या घटनेमुळे एक गोष्ट झालेली आहे. जगदीप धनखडांची मिमिक्री केली Kalyan Banarjee आणि गारपीट कोणावर आली? Congress वर. आता काय झालंय, सगळे जाट लोक, पूर्ण जाट समाज याच्यामुळे चिडला आहे आणि त्यांनी असं ठरवलं आहे की पुढच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Congress ला मतं द्यायचे नाही. कारण एक जाट माणूस, शेतकरी कुटुंबातला माणूस आज देशाचा उपराष्ट्रपती झाला, त्याचा Congress ला राग आहे. फ्युडल मेंटॅलिटी जी मी सारखी म्हणत असतो ती ही आहे. आमचा याच्यावर अधिकार आहे, हे आमचं जन्मसिद्ध अधिकार आहे, तिथे हे लोक कसे काय येऊन बसू शकतात, हा यांचा राग आहे.
हे लोक म्हणजे एक जाट समाजातला माणूस तिथे पोचला, शेतकरी घरातला माणूस तिथे पोचला, हे Congress ला पचूनच नाही राहिलं. त्यात या सगळ्याचा खूप राग आहे Congress ला. म्हणून कल्याण बॅनर्जींनी जे केलं त्याला Congress समर्थन देऊन राहिली, राहुल गांधी त्याला समर्थन देऊन राहिले. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये गारपीट Congress वर येणार आहे हे तर नक्की. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटून राहिलं का नुकतंच म्हणजे काही अजून 8-10 दिवसही नाही झाले, हा म्हणजे सपाटून मार खाल्ला आहे हिंदी पट्ट्यामध्ये, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तिथे सरकार गेलं, सपाटून मार खाल्ला, तरी यांना अजून अक्कल नाही आली. पुन्हा तेच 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 चालू आहे यांचं. आता या घटनेचे राजकीय परिणाम Congress वर आणि पूर्ण बाकी पक्षांवरती जे व्हायचे ते होतील, पण या लोकांची फ्युडल मानसिकता या घटनेतनं पुन्हा एकदा समोर आलेली आहे आणि ही फ्युडल मानसिकताच लोक येणाऱ्या निवडणुकीमध्ये ठेचून टाकतील. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.